अंबरनाथमध्ये धावत्या स्कूल व्हॅनमधून तीन विद्यार्थी खाली पडल्याची घटना घडली आहे. ही सगळी घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. यामध्ये दोन विद्यार्थ्यांना किरकोळ तर एका विद्यार्थ्याच्या डोक्याला मोठी दुखापत झाली आहे. दरम्यान स्कूल व्हॅनचा चालक सोलमान सकप्पा हा विद्यार्थ्यांनी भरलेल्या अंबरनाथच्या कल्याण बदलापूर महामार्गावरून भरधाव वेगानं स्कूल व्हॅन घेऊन जात होता. यावेळी व्हॅनचा मागचा दरवाजा अचानकपणे उघडला आणि त्यातून तीन विद्यार्थी खाली पडले. मात्र हे स्कूल व्हॅन चालकाच्या लक्षातही आलं नाही, तो पुढे निघून गेला. दरम्यान या तीनही विद्यार्थ्यांवर खासगी रुग्णालयात उपचार करून त्यांना घरी सोडून देण्यात आलंय. या प्रकरणी अंबरनाथ पोलिसांनी व्हॅन चालक सोलमन सकप्पा, व्हॅनमधील विद्यार्थ्यांची काळजी घेण्यासाठी असणाऱ्या महिला मदतनीस उषा बळीत आणि कविता जाधव यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून या तिघांनाही ताब्यात घेतलंय.
अकरा वाजता सुमारास फातिमा शाळे येथे शिकणारी मुलं ही सरोजिनीनगर या आपल्या घरी इको व्हॅननी चालले होते. सदर व्हॅनचा चालक सोलोमन सकप्पा तसेच सदर गाडीमध्ये केअरटेकर श्रीमती उषा जॉन व श्रीमती कविता जाधव या होत्या. तर त्या मुलांना त्यांनी व्यवस्थित सांभाळून नेणं गरजेचं होतं, परंतु उमिया टाईल्स बदलापूर रोडला, म्हणजे आपण बदलापूरला जातो घरी, त्या रोडला त्यांच्या रस्त्यावर अचानक त्या इको व्हॅनचा दरवाजा मागून उघडला व त्यातून दोन मुलं खाली पडलेली आहेत. त्याच्यामध्ये एकाच्या डोक्याला जखम झालेली आहे, दुसरा किरकोळ जखमी आहे. तर जो जखमी मुलगा आहे त्याला तात्काळ आपण पोलिसांना जसं कळलं आपण आपण लगेच त्यांना मदत दिलेली आहे आणि आमच्याच पोलिसवाले गेले होते मदतीला तात्काळ लोकांनी कॉल केल्यावर, आणि मग त्यांना आपण खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केलं आणि उपचार तात्काळ चालू केले आपण. त्यानंतर सदर व्हॅनचा चालक मी ज्या सांगितल्याप्रमाणे त्याला ताब्यात घेतलं, पोलीस स्टेशनला आणलं व जो जखमी आपला मुलगा आहे त्याच्या आईची फिर्याद घेऊन गुन्हा रजिस्टर क्रमांक सहाशे बावीस अब्लिक पंचवीस ते दोनशे एक्क्याऐंशी एकशे पंचवीस क स मोटार वाहन कायदा एकशे चौतीस अ ब या अन्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे. सध्या चालक व त्या दोन हे मध्ये आपल्या ताब्यात आहे सध्या.
N T V news Marathi, Thane, Ambernath.